ठीकच असताना मी पण मस्त मजेत. तर आपला विषय आज आहे, मंगेश दादा साबळे उपोषणाला बसले आहेत सर्व शेतकऱ्यांसाठी. ते काय कुणासाठीही काही भेटण्यासाठी, म्हणजे एकासाठी भेटण्यासाठी नाही बसलेले आहेत. सर्व शेतकरी एक 50,000 रुपये एकर नुकसान भरपाई, कर्जमाफी अशा अनेक मागण्यांसाठी शेतकऱ्यांसाठी बसलेले आहेत उपोषणाला. तर त्यांना साथ द्या, आता नाही तर कधीच नाही. हे शेतकऱ्यासाठी तुम्हाला एक लढाकू नेतृत्व कधीच भेटणार नाही परत. शेतकरी बांधवांसाठी मंगेशदादा साबळे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्यासाठी तुम्ही खरंच, ते त्यांच्या जीवाची बाजी लावतात, त्यांच्या नाकातून रक्त येते, म्हणजे खूप सिरियस कंडिशन आहे. आज सहावा दिवस आहे. आज काल पाचवा होता, आज सहावा दिवस आहे. अन्न पाणी त्याग, आमरण उपोषण आहे. सरकारला काय जाग येईन का नाही काय माहीत नाही, पण तुम्ही तरी सपोर्ट द्या. जय शिवराय. नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. Jaya shirdi vali ह्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलला जर नवीन असाल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा. जय शिवराय भावांनो. जय शिवराय. या लवकर लवकर लाईव्हला. असं बी माझं मन नाही करू राहिलं आज लाईव्हचं.
हा?
असं आज मन नाही करायला लाईव्हचं. जय शिवराय, जय शिवराय.
का बरं?
या लवकर लवकर कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि पित्ताची गोळी आणलेली मी तुझ्याला पाकिटात तुझ्यासाठी एक.
मला पित्ताची गोळीची काय गरज आहे आता?
कवा बी अचानक होतं म्हणून आणलं होतं. त्या दिवशी झालं ना तुला पित्त, त्याच्यामुळे आणली होती मी.
हा?
काल का काय घेतलेली. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असलेल्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
जय शिवराय भावांनो, जय शिवराय. लाईक करा, लाईक कमेंट सबस्क्राईब करा. मंगेश दादा साबळे सर्व शेतकऱ्यांसाठी उपोषण करताय, त्यांना सपोर्ट द्या. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. Like comment subscribe. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. Jaya shirdi vali या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा सर्व जणांनी. सर्वांचं स्वागत आहे. ते 13 जण भाऊ, लाईक कमेंट लाईक बी करा. लाईक लाईक केल्याशिवाय कसं काय करणार आहे तुमचा सपोर्ट आहे का नाही तर. लाईक करा, like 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 comment like comment. Like खूप जरुरी आहे. तुम्ही नाही लाईक केलं तर कसं काय कळणार आहे कोण कोण किती मोठ्या मनाचे आहे. तर सर्वांनी लाईक करा. जय शिवराय भावांनो, जय शिवराय सर्वांचं. लाईक कमेंट सबस्क्राईब करा. टन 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 मारा असं फोनवर, असं टिक टिक टिकी टिकी करा, <laughs> टिकी टिकी असं स्क्रीनवर करा, टॅप टॅप टॅप. जय शिवराय. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असलेल्यांनी सबस्क्राईब करा, जुन्यांनी नाही. ज्यांनी अगोदर सबस्क्राईब केलं त्यांनी नाही, त्यांनी लाईक करा, कमेंट करा. चहा पाणी झालं का? मंगेश दादांची तब्येत खरंच खरंच खूप खालावलेली आहे, सिरियस आहे. नाकातून बी रक्त आलेले आहे. डॉक्टरचा आज 6वा दिवस आहे. पूरग्रस्तांसाठी, शेतकऱ्यांसाठी सरकारकडं त्यांच्या मागण्या आता 50,000 रुपये एकरांनी हे करा आणि लाईक कमेंट सबस्क्राईब करा. जय शिवराय. लवकर लवकर या लाईव्हला, पट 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 बोला, लाईक करा, पट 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 पट. बोलतच नाही कोणी लवकर, त्यामुळे माणसाला हेच होत नाही. हाय विद्यासागर हाय बोला, हाय. जय शिवराय सर्वांना नमस्कार मंडळी. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय ज्योती, जय क्रांती. मी तुमचीच जयाताई. या तर मग बोलूया. लाईक करा, लाईक असं टॅप टॅप करा, लाईक होऊन जाईल. जय शिवराय, जय शिवराय सर्वांना, जय शिवराय, जय भीम, जय भीम भावांनो, जय भीम, जय भीम, जय भीम. Like, comment, subscribe. जे जे नवीन असतील ते लईच कंजूस आहेत बाय, कुणीच लाईक करीत नाही. कुठून बोलतात तुम्ही? महाराष्ट्र, शिर्डी साईबाबा, महाराष्ट्रामधून. तुम्ही कुठून बोलताय? शिर्डी साईबाबा. जे जे नवीन असतील त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळं कोणताही खर्च लागत नाही. लाईक करायला कुठलाही खर्च पाणी जात नाही. फक्त उलट कळून येतं की तुम्ही किती मोठ्या मनाचे आहेत म्हणून. जय शिवराय भावांनो, जय शिवराय, जय भीम सर्वांना. पूर महापुरामुळं खरंच खूप खूप शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. शेतकरी खूपच म्हणजे असं परेशान आहे. कॅमेरा साफ नाही हा का? धुरधुरकट दिसायलाय का? नेटवर्क नाही काय माहिती, नेटवर्कच नसल वाटतंय. हा, नेटवर्कच नसल हो. दिसतंय का आता पूर्ण व्यवस्थित?
कंजूस असतात काही काही, कंजूस कंजूस राहतात, खर्चा पाणी वाटत असेल. जय शिवराय, जय शिवराय सर्वांना नमस्कार मंडळी. आणि खरंच त्या मंगेशदादा साबळेंची खरंच तब्येत खूपच म्हणजे नाजूक झालेली आहे. आज 6वा दिवस आहे उपोषणाचा त्यांच्या. खरंच आपण शेतकरी, स्वतः शेतकरी असल्यावर ना आपल्याला जास्त दुःख वाटतं शेतकऱ्यांसाठी, कारण की धन्यवाद ताई, धन्यवाद. की कारण आपल्याला माहिती आहे की लहानपणापासून आता घरच्यांचं सगळं बोलणं ऐकलेलं, आता शेतीत हे झालं ते झालं, नुकसान झालं, किती म्हणजे शेतकऱ्याच्या घरात किती माणसाला कोणत्या कोणत्या गोष्टीला तरसावं लागत आहे, काय काय भेटत नाही, टायमिंगला कामगार नाही भेटले तर शाळा बुडून सुद्धा कामाला जावं लागतंय. म्हणजे म्हणजे खूप साऱ्या परेशानी असतात शेतकऱ्याच्या जिंदगीमध्ये. हा का?
असं कसा कांदा आहे का मम्मी हा जांभळा चटक?
काय माहिती.
नुसतं जांभळ आहे, निब्बर पण नाही लागत नाही कापायला.
हो दादा, माझे आई वडील सगळे शेतकरीच आहेत. माझ्या नवऱ्याने मला नाही शेती ठेवलेली आहे, पण आम्ही शेतकरीच. जय शिवराय, जय शिवराय. शेतकऱ्यांसाठी ना खरंच खूप जाग्यावर उपोषण चालू आहे शेतकऱ्यांसाठी, कारण की शेतकऱ्यांचं नुकसानच तसं झालेलं आहे, भरपूर नुकसान झालेलं आहे. पण काय होतंय माहिती का, सरकारची मदत बी भेटली तर काय होतंय माहिती का, ज्यांचं नुकसान झालं नाही त्यांना मदत मिळून जाते, आणि ज्यांचं खरंच भरपूर नुकसान झालंय ते तसेच वंचित राहतात मदतीपासून. असं पण होतंय बरं का. प्रत्येक वर्षी आता नुकसान भरपाई येते सरकारची, पण ज्याला कमी वावर आहे का त्याला कमीच नुकसान भरपाई येते, आणि ज्याला जास्त वावर आहे का त्याचं नुकसान बी झालेलं नसलंय का त्याला पैसे भरपूर येतात. असं बी भरपूर जागेवर होते बरं का. पण तुमचं काय मत आहे, असं होतंय का नाही? आहे छोटा मोठा साईबाबा संस्थांचा, लई मोठा पदावर नाही, काय नाही आपलं. मी अशी फुगीर गप्पा नसते मारत. आजकाल लाईव्ह जास्त करायचं नाही, कारण की माझं डोकं न फनफन करतंय, त्यामुळं आले तर होते लाईव्हला.
झालं का काटून?
बरं.
बटाटे कापला, कांदा कापला, टमाटर कापला, मिरच्या कापल्या.
ठीक आहे. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. नवीन असलेल्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय शिवराय, जय शिवराय. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Like, comment, subscribe. Jai Shivray. Bye bye. Live आपली संपत आहे.